नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार, आज आपण मुंबईपासून जवळच असणाऱ्या बेटावरती घारापूरची लेणी आहेत. या घारापूरच्या लेण्याविषयी आपण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. अफाट लोकसंख्या, गर्दी आणि प्रदूषणामुळे मुंबई हे शहर पर्यटनाच्या नकाशावर चटकन येत नसलं तरी पूर्वी ही बेटं होती आणि कोकणाशी जवळचं भौगोलिक नातं असल्यामुळे मुंबईहून जवळच पाहता येण्यासारखी अनेक ठिकाणे इथे आणि इथून जवळपास आहेत. मुंबईच्या गर्दीत, धकाधकीच्या जीवनातही काही छान शांत ठिकाणं अगदी जवळपास दडलेली आहेत याची आपल्याला कल्पना नसते. या ठिकाणी भेट दिल्यावर मुंबईपासून आपण अगदीच हाकेच्या अंतरावर आहोत असा विश्वासही बसत नाही. घारापुरी लेण्यांची अशीच गंमत आहे. घारापुरी किंवा एलिफंटा केव्ज या नावानं ओळखली जाणारी ही लेणी मुंबईपासून समुद्रात 11 किलोमीटर अंतरावर आहेत. हा प्रवास सुमारे पाऊण ते एक तासाचा आहे. मुंबईच्या गेटवे ऑफ इंडियापासून या फेरीबोटी निघतात आणि अरबी समुद्रातून आपल्याला घारापुरी लेण्यापर्यंत पोहोचवतात. समुद्रातला हा प्रवास विलक्षण आहे. बॉम्बे हाय या तेल उत्खनन प्रकल्पाचं ठिकाण आपल्याला लांबून पाहता येतं. समुद्रातून प्रवास करणारी अनेक मोठमोठी जहाजं, लष्करी नौका आपल्याला दिसू शकतात. अनेक समुद्र पक्ष्याचं दर्शन घडतं. काही पक्षी आपल्या नौकेच्या डेकवर आपल्याला दर्शन देण्यासाठीही येतात. फोटोग्राफीचा मनसोक्त आनंद तिथे घेता येतो. हा मनोरंजक प्रवास करून आपण घारापुरी लेणी असलेल्या बेटाच्या धक्क्यावर पोचतो. इथून उतरून आता पायी प्रवास करायचा असतो. मुंबईहून जवळ असली तरी ही लेणी रायगड जिल्ह्यातल्या उरण तालुक्यात आहेत. पाषाणात कोरलेली ही लेणी इसवी सनाचे 9वे शतक ते 13वे शतक या काळात कोरण्यात आली होती असं सांगितलं जातं. 1987 साली या लेण्यांना युनेस्को संस्थेने जागतिक वारसास्थळाचा दर्जा दिला. घारापुरी लेण्याच्या प्रवेशद्वाराजवळ हत्तीचं प्रचंड आकाराचं एक शिल्प होतं. त्यावरून या लेण्यांना एलिफंटा लेणी असं नाव पडलं. हे शिल्प सध्या मुंबईच्या राणीच्या बागेत आहे.
घारापुरी लेणी ही पश्चिम महाराष्ट्रातल्या वास्तुशिल्पाचा एक उत्कृष्ट नमुना मानली जातात. कदाचित त्या काळातला शेवटचा नमुना. शैव संप्रदायाने उभारलेली ही अक्षय शिल्प म्हणजेच आपल्या देशाची गौरवशाली शिल्पसंपत्ती आहे. इथल्या शिल्परचना वेरूळसारख्याच दिसतात. इथेही छाया प्रकाशाचा अद्भुत, नयनरम्य आणि गूढ असा खेळ बघायला मिळतो. ही शिल्प विशिष्ट गोलाईत साकारण्यात आल्यामुळे आपण जणू एखादी 3D चित्रमालिका बघत असल्याचा भास होतो. आपल्या पूर्वजांची ही अद्भुत शिल्पकला बघून थक्क व्हायला होतं. प्रांगणातून प्रवेश केल्यावर 26 स्तंभाचं ऐसपैस दालन दिसतं. प्रांगणातून लेण्याच्या भव्यतेची कल्पना येते. इथली काही वैशिष्ट्यपूर्ण शिल्प अशी आहेत. योगीश्वर योगीराज शिव. सभामंडपात प्रवेश करताच सर्वप्रथम योगीश्वर शिव ही मूर्ती दिसते. आता बराचसा भाग भग्न झालेला असला तरी शिल्पाची रचना आणि सौंदर्य नजरेत भरतं. रावणानुग्रह. मुख्य लेण्यात प्रवेश करताना डावीकडील भिंतीवर रावणानुग्रहाचा शिल्पपट साकारलेला आहे. शिव पार्वती कैलास पर्वतावर बसलेले आहेत. मागे रावण कैलास पर्वत हलवू पाहतोय. रावणानं कैलास पर्वत हलवण्याचा प्रयत्न केला तेव्हा शंकरांनी पायाने जमीन दाबून त्याचा प्रयत्न हाणून पाडला. ही कथा त्यातून साकार होते. अर्धनारी नटेश्वर. सभामंडपामागील दक्षिण भिंतीमध्ये अर्धनारी नटेश्वर शिल्प आहे. अर्धनारी नटेश्वर म्हणजेच शंकर आणि पार्वती यांचा मिलाप. ही आकर्षक मूर्ती चटकन लक्ष वेधून घेते. अंधकासुर वध. या भव्य शिल्पपटात अष्टभुजा असलेली अतिशय रौद्र रूपातील शिवमूर्ती बघायला मिळते. आपल्या दोन्ही हाताने शंकराने गजासुराचं चर्म, चामडं देहाभोवती लपेटून घेतलं आहे असं या दृश्यात दिसतं. गंगावतरण. शिवपुराणातील गंगावतरण ही कथा इथे शिल्पित करण्यात आली आहे. कपिल ऋषींच्या शापाने सागर राजाचे 60,000 पुत्र जळून भस्म झाले. त्यांच्या मुक्तीसाठी आणि पुनरुज्जीवनासाठी गंगाजलाची आवश्यकता होती. गंगेला स्वर्गातून पृथ्वीतलावर आणण्यासाठी सागराचा पणतू भगीरथ यानं तप केलं. गंगा प्रसन्न झाली. पृथ्वीवर येताना मात्र तिचा प्रवाह प्रचंड होता. तो अडवणं आवश्यक होतं. त्यावेळी शिवाने ही जबाबदारी आवडीनं स्वीकारली. गंगेचं आगमन निर्विघ्नपणे पार पडलं. गंगेच्या या आगमनालाच गंगावतरण म्हणतात.
लेण्यावरील सर्वात आकर्षक आणि लक्षवेधी आहे ती महेश त्रिमूर्ती ही अजोड शिल्पकृती. एकसंघ कातळात इतक्या भव्य दिव्य आकाराचं शिल्प कोरताना किती कष्ट आणि कौशल्य पणाला लागलं असेल याची कल्पना येते. त्रिमूर्तीची एकूण उंची 5.46 मीटर आहे. ही मूर्ती ब्रह्मा, विष्णू, महेश या तिघांची असावी असं सांगितलं जात होतं. काही संशोधकांनी मात्र ही त्रिदेवाची मूर्ती नसून ती शंकराचीच तीन प्रातिनिधिक रूपं आहेत असं म्हटलं आहे. डावीकडील रूप अघोर काळभैरवाचं, मधलं तत्पुरुष महादेवांचं, तर उजवीकडील मुख उमा वामदेवाचं असल्याचं या संशोधकाचं मत आहे. मूर्तीमध्ये शिवाचा रौद्र, ध्यानस्थ, धीरगंभीर आणि शांत भाव अप्रतिमरित्या चितारण्यात आला आहे. ही महेश मूर्ती विश्वातील एक अमर शिल्प म्हणून ओळखली जाते. घारापुरी लेण्यावर राहण्याची सोय नाही. गेटवेपासून सकाळी लवकर लॉन्च सुरू होतात आणि संध्याकाळी 5 वाजता परत येण्याची शेवटची फेरी निघते. संपूर्ण बेट आणि लेणी पाहण्यासाठी सुमारे 2 ते 2.5 तासांचा वेळ हाताशी असायला हवा. पावसाळ्यात या बेटांचा संपर्क तुटतो, मात्र पावसाळ्यानंतरच्या काळात आणि हिवाळ्यात इथलं सौंदर्य आवर्जून पाहण्यासारखं असतं. कसं जायचं? मुंबईवरून गेटवे ऑफ इंडियापासून घारापुरी येथे जाण्यासाठी सकाळी 9 ते सायंकाळी 4 या वेळेत फेरी बोटी आहेत. प्रवास कालावधी सुमारे 1 तासाचा आणि तिकीट प्रत्येकी 200 रुपये आहे. ही माहिती मी संकलित केलेली असून अनेक ठिकाणाहून पर्यटक या ठिकाणी भेटी देण्यासाठी येतात, त्यांना ही माहिती उपलब्ध व्हावी आणि या क्षेत्राला भेट देता यावी या उद्देशानं माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सादर करत आहे. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा.